हे दोन लेकरं त्यांनी त्या त्या काळात दान दिले होते. ती संधी उत्पन्न मी आता करून दिली. मला तरी वाटतं प्रत्येक घराघरामधलं एक एक बालकसुद्धा आपल्याला दान आलं पाहिजे आणि दहा दिवस आम्ही त्यांना दीक्षा देऊन धम्माचा अभ्यास देणार आहे. आणि हे शिबिराचे आयोजक संयोजक सर्व काही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. ते एस प्रज्ञा बोधी महाथेरू भंतीजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर होणार आहे. या शिबिराचा ॲड्रेस बुद्धभूमी मावसाळा सेंटरमध्ये हे शिबिर करण्यात येणार आहे. ज्याला कोणाला या शिबिरामध्ये वर्षवासाच्या काळामध्ये दान द्यायचं असेल त्यांनी या शिबिराला भेट देणे आणि दान देऊन त्या पुण्य पुण्यप्राप्त करणे.
आपलं नाव, आपला पत्ता सगळं सांगा ते ॲड्रेस.
संपर्क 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 पत्ता आणि संपर्क.
आता
ॲड्रेस सांगा ना कार्यक्रमाचा.
फक्त कुठंही आम्ही विचारलं ना.
कार्यक्रमाच
नंबर नाही पाठवता, दोन्ही नंबर आजच घेतले.
बरं, जाऊन दे.
हां, हे दोन लेकरं त्यांनी त्या त्या काळात दान दिले होते. ती संधी उत्पन्न मी आता करून दिली. मला तरी वाटतं प्रत्येक घराघरामधलं एक एक बालकसुद्धा आपल्याला दान आलं पाहिजे आणि दहा दिवस आम्ही त्यांना दीक्षा देऊन धम्माचा अभ्यास देणार आहे. आणि हे शिबिराचे आयोजक संयोजक सर्व काही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. ते एस प्रज्ञा बोधी महाथेरू भंतीजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर होणार आहे. या शिबिराचा ॲड्रेस बुद्धभूमी मावसाळा सेंटरमध्ये हे शिबिर करण्यात येणार आहे. ज्याला कोणाला या शिबिरामध्ये वर्षवासाच्या काळामध्ये दान द्यायचं असेल त्यांनी या शिबिराला भेट देणे आणि दान देऊन त्या पुण्य पुण्यप्राप्त करणे.
आपलं नाव, आपला पत्ता सगळं सांगा ते ॲड्रेस.
संपर्क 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 पत्ता आणि संपर्क.
आता
ॲड्रेस सांगा ना कार्यक्रमाचा.
फक्त कुठंही आम्ही विचारलं ना.
कार्यक्रमाच
नंबर नाही पाठवता, दोन्ही नंबर आजच घेतले.
बरं, जाऊन दे.